नमस्कार, माझे नाव आयुष तुळशीदास करांडे. माझ्या गोष्टीचे नाव कुरूप बदकाचे पिल्लू. एक कडक उन्हाळ्याची दुपार होती. आई बदकाला तळे शेजारी अंडी घालण्यासाठी एक सुंदरशी जागा मिळालेली. तिथे तिने पाच अंडी घातली. अचानक तिच्या लक्षात आले की चार अंड्यांपेक्षा एक अंडे वेगळे आहे. तिला थोडी काळजी वाटू लागली. एके दिवशी सकाळी सगळ्या अंड्यांना तडे जाऊ लागले. सगळी अंडी फुटली. पीप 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 असा पिल्लांचा आवाज येऊ लागला. सगळी अंडी फुटली होती, पण अजूनही एक अंडे बाकी होते. ती म्हणाली की वा, किती गोड मुलं झाली आहेत मला, किती नशीबवान आहे मी. पण या अंड्याला काय झालं आहे? ती त्या अंड्यावर बसली व विचार करू लागली की हे अंड उबण्यासाठी एवढा वेळ घेत आहे, म्हणजेच हे सर्वात जास्त सुंदरच असेल. एके दिवशी सकाळी ते अंड फुटलं. कुरूप करड्या रंगाचं पिल्लू बाहेर आलं. क्वॅक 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 असा आवाज करू लागला. तरी देखील आई बदक त्याला लाड करत असे. त्याचे सगळे भाऊ बहीण त्याला चिडवत असे. त्याला म्हणायचे की तू कुरूप आहे, तू इथून निघून जा. त्याने ठरवलं की आपण हे कुटुंब सोडून जायचे. पिल्लू जंगलात एकटंच भटकत होतं. लवकरच हिवाळा आला. तो कुडकुडत कुडकुडत बदकाच्या कुटुंबाकडे गेला. त्या तिकडे सगळ्यांनी त्याला म्हणाले, तू कुरूप आहेस, तू इथून निघून जा. मग तो तिथूनही निघून गेला आणि मग तो कोंबड्याच्या कुराला गेला. त्या तिकडे कोंबड्यांनी त्याला चोचा मारून बाहेर पाठवलं. परत मग त्याला रस्त्यात एक शेतकरी मिळाला. तो त्याच्या घरी घेऊन गेला. त्या तिकडे त्याच्याकडे मांजर होती. तो सारखा त्याला म्याव म्याव असा करत राहायचा, म्हणून ते शेतकऱ्याचे घर सोडून गेले. मग रस्त्यात त्याला एक कुत्रा मिळाला. तो त्याच्यावर भुंकू लागला. तो तिथूनही पळून गेला. त्याने विचार केला की मी एवढा कुरूप आहे की कुत्राही मला खाण्यास इच्छिता करत नाही. तो एका नदीकाठी बसला. लवकरच वसंत ऋतू आला. त्या तिकडे राजहंसाचे कुटुंब आले. ते खूप सुंदर होते. ते त्यांच्यासोबत खेळले आणि लवकरच ते सगळे जात होते. आणि मग तो किनाऱ्यावर जात होता. तेवढ्यात त्या कुटुंबातल्या आईने त्याला जवळ घेतले व त्यांच्यासोबत नेले. त्याच्या लक्षात आले की आपण बदक नसून जगात सर्वात जास्त सुंदर पक्षी राजहंस आहोत. तात्पर्य, रंगावरून कोणाचीही तुलना नाही करू. Thank you.